नमस्कार मैत्रिणींनो, Aarti's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वाटण न वाटता आपण छानपैकी रस्सा भाजी कशी बनवायची हे पाहणार आहे. त्यासाठी मी एका मोठ्या कढईत तेल टाकले, जिरे मोहरी आणि कढीपत्ता टाकून घ्या. त्याला छानपैकी तडका बसला की मग आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे टाकायचे. कांदे आपल्याला गोल्डन ब्राऊन करून घ्यायचे आहेत, कारण जर कांदा कच्चा राहिला तर भाजीसुद्धा तुमची चवीला चांगली लागत नाही. आता त्याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून आलं लसूण पेस्ट टाकले, त्याचा कच्चटपणा जाईपर्यंत तुम्ही परतून घ्या. आता मी इथं 2 छोटे टोमॅटो टाकलेले आहेत. टोमॅटो लवकर शिजावे म्हणून मी लगेचच संपूर्ण भाजीला जेवढं मीठ लागतं तेवढं मी आत्ताच टाकून घेतलेलं आहे. झाकण ठेवून आपण ह्याला परतून घेऊया, जेणेकरून मस्तपैकी टोमॅटो आपले गळतील. आता पहा, मस्त छानपैकी त्याचं स्मॅश झालेले आहे टोमॅटो. आता मसाले टाकूया. अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 चमचा भरून मी धने पावडर टाकली आणि 2 चमचे भरून मी घरचा मसाला टाकलेला आहे. इथं तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता, पण लाल तिखट वापरलं तर चिकन किंवा मटन मसाला नक्की वापरा. आता आपण हे झाकण ठेवून परतूया. थोडंसं त्याच्यात मी गरम पाणी ओतले का की मसाले आपले करपू नये म्हणून. पहा, आपलं छानपैकी त्या भाजीला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता बारीक वाटलेलं हे वाळलेलं खोबरं आहे ते टाकले मी 2 चमचे भरून आणि ते सुद्धा आपण परतून घेऊया. आज आपण वांग्या बटाट्याची रस्सा भाजी करतोय, खूप भन्नाट भाजी लागते. बिना वाटण वाटता ही भाजी तुम्ही घाईच्या वेळेला जर केली ना, कळणारसुद्धा नाही कोणाला की ह्याच्यात वाटण वाटून टाकलेलं नाही आहे. आता झाकण ठेवून हे मस्तपैकी वांगे बटाटे परतून घ्या आणि तुम्हाला किती हवं आहे तेवढं रस्सा म्हणजे त्याच्यात गरम पाणी होता आणि झाकण ठेवून मंद गॅसवर ही भाजी छानपैकी शिजू द्या. पहा, आता आपली भाजी शिजत आलेली आहे. आता काय करायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला झाकण ठेवून बारीक करून शिजवलेली आहे मी. आता 2 चमचे भरून मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा भरून गरम मसाला पावडर टाकलेली आहे. आता झाकण ठेवून मंद गॅसवर 5 मिनटं ठेवा की आपली भाजी रेडी होईल. पहा तुम्ही, एकदम भन्नाट भाजी होती. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.